मैत्रिणींनो, तुम्ही नाश्ता बनवताना कधी तांदळाचा वापर केला आहे का? आज आपण तांदूळ आणि काकडी वापरून पोटभरीचा नाश्ता पाहतोय. पौष्टिक आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये हा पदार्थ बनतोच. चला तर मग आज मी तांदूळ कशासाठी वापरला ते पाहूया. तांदूळ घेतलेले आहेत कारण तांदळाचं पीठ शिल्लक नव्हतं, त्यामुळे तांदूळ मी मिक्सरला फिरवून घेतलं बघा. आणि ज्यावेळी धपाटे थालीपीठ बनवतो त्यावेळी तांदळाचं पीठ जर वापरलं तर कुरकुरीत असे धपाटे लागते. तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर ते वापरा किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा तांदूळ फिरवून घेतला की पीठ तयार झालं बघा. एक वाटी तांदळाचं पीठ, दोन वाट्या ज्वारीचं पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ. हे प्रमाण वापरून सर्व पीठ एकत्रित करायचे आहे. तुमच्याकडे भाजणी असेल तर भाजणी वापरू शकता. आता ही जी काकडी घेतलेली आहे, दोन काकडी आपण एवढ्या पिठासाठी दोन काकडी किसून घालणार आहे. आणि इथे बघा मी काकडी किसून घेते. मग कोणत्याही भाज्या घालू शकता, कोबी घाला, काकडी घाला, गाजर घाला. कधी तर काकडीचे धपाटे बनवते, गाजराचे कधी तर बनवते किंवा कधी तर मी अशा पद्धतीने पालक घालते. काही ना काही भाज्या घालून मी त्यामध्ये भाज्या घालते आणि धपाटे बनवते. आणि सकाळच्या नाश्त्यात जर बनवले तर पोटभरीचा नाश्ता आहे, दह्यासोबत छान लागतात किंवा कोणत्याही उसळी जर त्याच्यासोबत खूप छान अशी धपाटे लागतात. दोन काकडी मी किसून घेतलेले आहेत. चार ते पाच वाट्या पीठ होतं, त्यासाठी दोन काकड्या पुरेसे आहेत. काकडी किसून घेतली की काकडीला पाणी सुटतं, त्यामुळे सुरुवातीला पाण्याचा वापर करायचा नाही. एवढ्या पाण्यात जेवढं पीठ भिजतंय आणि गरज वाटली तर वरून पाणी घ्यायचं. आता मी जास्त प्रमाणात पीठ घेतलं होतं, त्यामुळे वरून थोडंसं पाणी आपल्याला घ्यायची गरज आहे. एक मोठा चमचा त्यामध्ये हळद घातलेली आहे, एक चमचा धनेपूड घालायची, एक चमचा जिरेपूड घालायची, कारण भाजणी आपण वापरत नाही त्यामुळे धने जिरेपूड तर यामध्ये घालायला लागणारच. हिरव्या मिरचीचा ठेचा वापरा तरीसुद्धा खूप छान चवीला लागतात. आता मुलं खातात म्हणून हिरव्या मिरचीचा ठेचा नाही वापरला. इथे मी कांदा लसूण मसाला एक चमचा वापरलेला आहे. थोडासा हिंग, एक पाव चमचा त्यामध्ये हिंग घालायचा. एक चमचा जिरे घातले आणि एक चमचा ओवा जो आहे तो हातावरती थोडासा क्रश करून घ्यायचा आणि यामध्ये आपल्याला चुरून घालायचा आहे. एवढ्या पिठासाठी एक चमचा ओवा पुरेसा आहे. जिरे घातले, ओवा घातला आणि आता एक कांदा बारीक कट करून घेतलेला तो यामध्ये घातलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची. धपाटे म्हटलं की भरपूर कोथिंबीर घालायची, भरपूर त्यामध्ये लसूण घालायचा. आणि खरडा जर असेल म्हणजे मिरचीचा ठेचा असेल तर अप्रतिम चवीला अशी ही धपाटे लागतात. हे बघा मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या अशा जाडसर वाटून घ्यायच्या, थोड्याशा कुटून घेते आणि यामध्ये लसूण घालते. खरडा नसेल तर एक हिरवी मिरची यासोबत लसणासोबत जरी बारीक केली तरी तरीही चालेल, परंतु हिरवी मिरची मी शक्यतो मुलं जर खाणार असतील तर हिरवी मिरची नाही घातली, त्यात घालतच नाही त्यामध्ये.
काकडी किसल्यानंतर जे पाणी थोडंसं सुटलेलं आहे त्या पाण्यामध्ये हे पीठ पहिल्यांदा भिजवून घ्यायचं आणि वरून गरजेनुसार त्यामध्ये पाणी ॲड करा, छान असं पीठ भिजवून घ्या. भाकरीला जसं भिजवतो तसं पीठ एकत्रित आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. सर्व पदार्थ घातलेले त्यामध्ये आणि नंतर लक्षात आलं की मीठ घालायचं राहिले, तसंच चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलं. आता एकत्र छान मिक्स करून घेते. व्हिडिओ करण्याच्या नंतर एखादा पदार्थ त्यामध्ये घालायचा विसरतो, घाई गडबड पण असते आणि सगळ्यात जास्त लक्ष त्या कॅमेऱ्याकडे असते. थोडं थोडं पाणी घेते आणि छान मिक्स करून घेते. गरजेनुसार पाणी घातलं आणि पिठाचा छान असा घट्टसर गोळा करून घेतला. हे पीठ आता दहा पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं. एखाद्या भांड्यात हे काढून घेते आणि झाकून ठेवते. दहा पंधरा मिनटं झाकली, झाकून ठेवलं की पुरेसं आहे. नंतर धपाटे हे बघा किती सैलसर असं पीठ आहे. थोडं भिजलं की धपाटे खुसखुशीत म्हणजे अगदी जशी हवी आहे तशी खुसखुशीत होतात. घाई गडबड असेल तर आत्ताही कराय घेतली तरी चालेल, परंतु मी कसं तांदूळ मिक्सरला फिरवला, थोडासा जाडसरच फिरवला होता, त्यामुळे म्हटलं थोडा हे भिजलं की छान असे चवीला लागतील. एखादा सुती कपडा घ्यायचा, धपाट्यासाठी जो कपडा तुम्ही वापरता, आणि पोळपाटावरती तो कपडा ओलसर करून पसरून घेतलेला आहे. हा कपडा ओला करून घ्यायचा म्हणजे पीठ या कपड्याला चिटकत नाही, धपाटे एकसारखे न तुटता बनवता येतात. आणखी थोडा पाण्याचा हात घेतला कारण कोरडा झालेला नंतर. आणि हे बघा भाकरीला जेवढं पीठ घेतो तेवढं आता जेवढ्या लहान मोठ्या आकारामध्ये तुम्हाला बनवायचं आहे तेवढा पिठाचा गोळा घ्या आणि सुरुवातीला पोळपाटावरती जो कपडा ठेवला त्याला पाणी लावलेलंच आणि हाताला असं पाणी लावून थापून घ्यायचं. हाताला पाणी लावलं की कसं थापताना हाताला पीठ चिटकत नाही आणि जशा आकारामध्ये तुम्हाला थापायचे आहेत लहान मोठे तसे थापता येतात. आणि काकडीचे आहेत म्हटल्यानंतर थोडेसे जाडसरच थापतो आपण, जास्त पातळ थापता येत नाहीत, पण तुम्हाला जेवढे जमतील ना तेवढे पातळ हे थापून घ्या. हे बघा पीठ असं पसरत पसरत ना पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे पीठ पण आहे ते हाताला चिकटणार नाही, छान पसरून घ्यायचं. आता हे पीठ दिसताना तुम्हाला किती सुरेख दिसतंय बघा. आणि ह्याची धपाटे जे आहेत ते अप्रतिम चवीला लागणारे धपाटे पण होतात. अशा मध्यम आकाराचे मी थापून घेतलेले आहेत. गॅसवरती तवा पण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आणि काय करायचं, आपण वरून नंतर तेल सोडतो ना, मग ते सर्व धपाट्याला तेल लागावून असे होलं पाडले जातात बघा. थोडीशी छिद्र करून घ्यायची. तवा तापलाय, तव्यामध्ये थोडंसं तेल टाकते हे बघा, म्हणजे तव्याला पण धपाटं चिकटणार नाही, कारण आपण जो तवा वापरतोय तो लोखंडाचा तवा आहे, म्हणून थोडंसं तेल पुसून घेते. आणि लोखंडाच्या तव्यातच केलेले धपाटे चवीला छान लागतात, म्हणजे मला तर सवय आहे, मी म्हणजे हाच वापरते. आणि वरून थोडंसं पाणी लावायचं म्हणजे कपडा अलगद निघतोय आणि झाकण ठेवून एक मिनिटासाठी वाफ द्यायची. अधूनमधून थोडंसं चेक करायचं. आणि हे बघा वरून वाफ पूर्ण वाफ बसली की प्लेट साईडला काढायची, वरून थोडंसं तेल सोडायचं आणि त्याची बाजू पलटून घ्यायची.
मैत्रिणींनो, हा तवा मी ऑनलाईन घेतलेला आहे. याची जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तरी मला कमेंट करून नक्की सांगा. खूप छान असा आहे, प्रचंड असा हेवी आहे, जाड आहे. चपातीसाठी वापरा, भाकरीसाठी वापरा किंवा तुम्ही अशा पद्धतीने धिरडे बनवून बनवण्यासाठी किंवा थालीपीठ बनवण्यासाठी वापरू शकता. मी तर वापरते आणि खूप छान असा तवा आहे. दोन्ही बाजूने हे धपाटे छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि हे धपाटे दही असो, लोणी किंवा एखादी उसळ असेल तर त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. मैत्रिणींनो, गरम गरम ही धपाटी खूप छान अशी चवीला लागतात आणि अशी कधी तुम्ही काकडीचे धपाटे बनवलेत का मला कमेंट करून नक्की सांगा. छान असं भाजून घेते आणि एका प्लेटमध्ये काढते. आता सर्व धपाटे मी अशीच बनवून घेतली, परंतु तो व्हिडिओ काय तुमच्यासोबत शेअर केला नाही, कारण गरम गरम धपाटे ब बनवून झाली की मुलांच्या ताटात जातात, त्यामुळे तेवढा काय मी व्हिडिओ केला नाही बघा. एक धपाटं भाजलं, मुलांच्या प्लेटमध्ये मी दिलेलं आहे. दुसरं पण धपाटं मी अशाच पद्धतीने बघा बनवलं आणि भाजून घेतलेलं आहे. हे बघा, पुन्हा हे प्लेटमध्ये काढलेलं आहे. खूप छान अशी धपाटे झालेली बघा मैत्रिणींनो. आणि या पद्धतीने नक्की बनवा. दिसायला किती सुरेख दिसतंय तितकंच ते चवीला पण अप्रतिम लागलेलं आणि त्यापेक्षा जास्त ते पौष्टिक होतं. मैत्रिणींनो, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.